पाय
हम्म बरोबर.
हे पाय तीन तीन बच्चे आहेत त्यांना.
हम्म तीन तीन बच्चे. हा
हा हे पाय
वा वा वा, एक नंबर.
हे पाय दुसऱ्यातच या बकऱ्या.
या गाबणीत त्या तिकडच्या दुधाच्या दाखवल्या तीन.
हा गाबणे आहेत. हम्म नाही गाबणे आहेत गाबणे.
मित्रांनो ह्या पण ह्या पण तशाच लागतील. बघा ही जबरदस्त लागेल अजून, जशा त्या लागलेल्या आहेत तशा ह्या पण लागतील.
हा हम्म हे बा गाभण.
ही पण बघा, ही पण एकदम कशी लागली गाभण आहे बघा.
हम्म दुसऱ्यात
दुसऱ्यात का
तीन बच्चे दे रहा.
किती बच्चे आहेत
वट्या ठेवून येते वट्या.
मित्रांनो? ढगे साहेब यांची गाडी आली, श्रावण ढगे. हे बघा बकरी वगैरे बघा. हम्म हा बने सोडा गाभण.
एक कलर जगा तू फक्त एक कलर बोल ना.
हे पाड बघा पाड मित्रांनो.
आज लगे लगे जाताय ना, बांधून जाऊ ना, बांधून जाऊ ना, बांधून जाऊ ना. हे काय करतो तुला बघ आला पा.
पण हिने तीन दिले का मित्रांनो? हिने हिने तीन दिलेले आहेत बस. हा हिच्याकडे बघा तुम्ही, तीन बच्चे दिलेत. खाली दाखवा हो, खाली दाखवू ना, खाली दाखवा ना का मित्रांनो. हिने तीन बच्चे दिले. लाल बघा,
अरे जाऊन जा.
अरण्या शिंगाची आली अजून पाट आहे मित्रांनो ही. आता हिची शिंगडी बघा आणि जी खाली काच बघा, एकदम पहिल्या ह्याच्यामध्ये पाट ही. ही बघा पहिल्या तुझी पाट आहे फक्त, फक्त हिची शिंगडीचा प्रकार वेगळा आहे.
काय बघ
हा वारणा.
हा
गणावी
हे बघा दुसऱ्या त्याची मित्रांनो.
दुसऱ्यात
त्याच्या कटगिरी त्याला भेटता आपा काही विषय नाही. डोक्यात बी नव्हतं आमच्या, गेले तिथं तुम्ही जात धरल्या एक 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 डायरेक्ट परत घेऊन टाकले तिथे.
हे पण बघा मित्रांनो, हे पण दुसऱ्या त्याची फक्त.
तुम्ही म्हणेल ना तुम्हाला कसा मालिकच म्हणे आमना कसा ऐकत नाही.
हे बघा
का ना भाऊ?
पाहिलं का?
ते तसा माल आणेल शी.
उतरा ना हो.
हे बघा मित्रांनो, पहिलं हा ते उतरले हो बाबासाहेब. आप्पाच्या काय लक्ष नाही. बघा मित्रांनो खाली बघा, ही जणू राहिली, ही जणून जाईल आता.
जनावर हा
ही पण पाड मस्त आहे, सडा पारंब्याला एक नंबर बघा.
पहिले जाप्याची
पहिलं बदलली नाही. ही पाड बघा, ही पण पाड बघा मित्रांनो,
पहिले जाप्याची बघा बसे द्या.
पहिल्या जाब्याची ना. हे बघा माप, याला म्हणतात माप. हम्म चांगली जागा.
लवकर लवकर भरेल तर हा फायदा झाला की गाडी आंध्रातच इकडे राहिली असती. टक टक करू नको, चौदा घंट्यात गाडी पोहोचत ना पोहोचत ना आमची गाडी. अरे अरे
पाठी मस्त आहे पहिल्या त्याच्या, पाच सात पाठी भारी आहेत.
आल्यात ना तुम्ही सत्तावीस अठ्ठावीस ती बकरी.
हे बघा मित्रांनो, हिला म्हणतात मोटर, पाचची मोटर.
दुसऱ्या जाप्याची
जय मल्हारचं घर कुठे असं विचारून घ्या.
वस्तू एक नंबर ही हाईट कमी होऊन खाली जबरदस्त आहे. मित्रांनो, सकाळी सकाळी कस्टमर देखील आलेले आहेत. गाडीची पासिंग काय दिसत नाहीये, पण तरी आपण त्यांना विचारून घेऊ कुठले आहेत. कुठले भैया? आष्टी तालुका आष्टी का तुमचा?
फोन लागला तुम्हाला खिशात.
जिल्हा बीड जिल्ह्याचे का? हो. मित्रांनो, आता या आपण श्रावण ढगे यांच्या शेळ्या पाहतोय. सकाळी गाडी उतरली तेव्हा शेळ्या काही चरलेल्या नव्हत्या. आता थोडाफार थकवा होऊन थोडा उठला आणि थोड्या चरल्या शेळ्या. तर आता जी क्वालिटी आहे तुम्हाला ढगे साहेबांकडे, तुम्हाला क्वालिटी दाखवतो कशी क्वालिटी आहे श्रावण ढगे यांच्याकडे. अं, शिंगडी वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम छोटी ना नाजूक शिंगडी दिसते. हे बघा, हे बघा शिंगडी वगैरे. त्याच्यानंतर बघा ही चॉकलेटी कलरमध्ये एक नंबर शिडी आहे. हे बघा एकदम अं, मित्रांनो पहिल्या दुसऱ्या वेताचं पाठर वाहन आहे, बघू शकता तुम्ही. ही पण बघा, आता ही बघा जोडा बघा कसा चॉकलेटी कलरचा जोडा एकच नंबर आहे. किमती वगैरे तुम्हाला श्रावण ढगे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना देखील किमती विचारू शकतात. तसं आता ही बघा, ही एक नंबर क्वालिटी बोडी बकरी, असा गड्डा बघा खाली,
थांब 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 बस बस.
अशी दाखवा, काय टेन्शन नाही धरले त्याला, अशी दाखवा का सुचका तरी. हे बघा मित्रांनो, खाली गड्डा बघा, जबरदस्त क्वालिटी.
दुसरा जाप्याची.
दुसरं दाखवायचं एक नंबर आहे.
हा, दुसरा जाप आहे.
ही पण बघा मस्त पाठ आहे. हा जोडा घ्या, हा जोडा फिरवा, चॉकलेट जोडा सोड सागर, बाकी सोडे दाखव. मित्रांनो जोडा एक नंबर आहे. कलरमध्ये कलरमध्ये खूप कमी शेड्या येतात.
दुसऱ्या जाप्याच्या.
हे आपण काठेवाडी आहेत, चॉकलेटी कलर प्युअर. हे बघा, हे पण दुसऱ्या जावपाच्या पाठी.
हा?
हां हां अं, किती शेळ्या शेट आपल्याकडे आज?
हं?
शेळ्या किती आपल्याकडे?
आपल्याला चाळीस आहे.
चाळीस शेळ्या आहे का?
हा.
अच्छा, आता कसं काय असतील किमती वगैरे काय?
त्याच्या आता सात येलेला आहे.
सात हां, सात जणलेलं आहे.
येलेला आहे.
हां, बाकी
हा, सात जणांना आहे. द- दोन बकरींना तीन तीन बच्चे, तीन बकरींना दोन बकरींना दोन दोन बच्चे.
हां अच्छा,
हा, दो बाकीच्या बकरींना दोन दोन बच्चे.
ओके.
हा,
तर काय किमती असेल गाबणी शेळींची? आता ही दिसते चॉकलेटी कलरची, ती सतरा हजारापासून तर वीस हजारपर्यंत.
सतरापासून तो वीस पर्यंत. हा, वीस हजार पर्यंत.
किती शेळ्या घ्यायला पाहिजे तरी?
तरी काय झालं का तिथं पंचवीस तीस शेळ्या तर या दामाच्या आहे, त्या दामाच्या आहे.
त्याच दामाच्या आहे का? अच्छा. मित्रांनो शेळीचं खाणं बघा, हे गवतामध्ये.
पाहून घ्या, पहिल्या जाते पाडे ते
बघू शकता तुम्ही. हां, हाईट बघा पाठीची. त्याच्यानंतर गवतच खाते बऱ्यापैकी, निमाचा पाला पूर्ण खाऊन गेल्या त्या. हे बघा, सतरा हजारापासून तर जवळपास वीस हजारापर्यंत किंमत असणार आहे. मग तुम्ही पट्टी घ्याल घेशाल तर पट्टीमध्ये सोयीस्कर पडतील.
सतरा. हो.
एक दोन घेशाल वरच्या तुम्हाला वीस बावीस हजार रुपये किंमत मित्रांनो द्यावा लागेल. तिकडे निमाचा पाला खाते, तिकडे काही गवतामध्ये काही खात आहे, बाकी शेळ्या आराम करताय, तुम्ही बघू शकतात. बघा क्वालिटी बघा, शिंगडी बघा मित्रांनो, नाजूक शिंगडी आणि
हे सागर, हो सागर,
चेहरापट्टी एक नंबर मित्रांनो. बरोबर.
इकडे बकऱ्या जावायच्या काय तिकडे काय कुणाला अन्न बकऱ्या चांगल्या चांगल्या बकऱ्या अन्न धरून चल जा तिकडे जा.
हे बघा,
बकऱ्या चांगल्या चांगल्या बकऱ्या आणायचं मध्ये चालायचं.
हे बघा मित्रांनो, केवढी एक नंबर पाटीची सड एकदम बारीक आहे मित्रांनो. एक नंबरची फक्त शिंगडी मोठी आहे, पण सर नाजूक सडत मोजून दुसऱ्या वेळाची शेळी ती गोल शिंगीमध्ये ती गोलवाड.
गोते जा, गोते जा. काय जा
ही बघा शेळी मित्रांनो, एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी.
तिसऱ्या जाप्याची,
हां, ठीक आहे म्हणून हे बघा मित्रांनो,
हा सही.
बरोबर.
तिसरं तिसरं दुसरं तिसरं दुसरं तिसरं
हां हां हे बघा मित्रांनो, शेळीची खायची बघा, वरती गोडवेल लागलेला आहे तो. आता त्याच्यासाठी बघा झडबड बघा शेळींची. खाण्याच्या बाबतीमध्ये लयच ताकदवार आणि जबरदस्त शेळी खाण्याच्या बाबतीत.
काय पाच दहा
ही पाड पण बघा, अजून आजचा दिवस थकवा निघेल, मग उद्यापासून शेळ्या रंग करतील. बघू शकता तुम्ही.
आणि बकऱ्या दे. तुझी आण, तुझी तुझी आण.
हा का जा झालेली आहे.
आहे पाट द्या नाही, पाट बी एवढी भारी पाट आहे.
आई बकरी जणलेली आहे.
ही बकरी जनली का मित्रांनो, ही चालू जनलेली, हिला घाण लागलेली आहे.
काही
त्याच्यानंतर ही पण एक जनली का, ही पण चालू जनली.
चालू झालेली आहे.
बघा मित्रांनो, खाली गड्डा बघा, बरोबर.
हो, गरीबाची म्हैस. हा का दादा आहे.
हे बघा मित्रांनो, दुसरं झोपायचे
दुसऱ्या जाप्याची. हा
हा सी.
बघा, क्या बात आहे.
पा पाट आहे. पटना.
बघा मित्रांनो, ही पाट पण बघा, चमक बघा, पाट चमक बघा.
दुसऱ्या जाप्याची.
दूध वाटते तिला, खाली सळ.
नाही का पण एक नंबर पाट आहे आकाश दादा.
त्या बकऱ्या आणि
पण
हे पाच दावणं. हे बी दावणं पाच. झाले का? हम्म, त्या बघा. पाच.
ही पहिल्या जापाची पाठ बघा.
हा, पहिल्या जाप्याची.
हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, पाठी बघा, मोजून पहिल्या पहिल्या त्याच्या पाठी बघा, वस्तू बघा कशी.
बघा पाटे. बघा, हिला तीन बच्चे. हा हा हिला तीन बच्चे.
हिला तीन बच्चे मित्रांनो, हिला हे बघा, हिची खाली मीटर तीन बच्चे हिला.
बाय गावन पाच दुसऱ्या जाप्याची.
ही बघा,
हा, या इकडं. हे दुसऱ्या जाप्याची.
ही दुसऱ्या जापाची.
हा, दुसऱ्या जाप्याची दोघी.
बरोबर. मित्रांनो, दावण नसल्या कारणाने चरता चरता तुम्हाला दाखवतोय मी शेळ्या, पण शेळ्या वगैरे एक नंबर क्वालिटी आहे.
हम्म
दुसऱ्या, पहिल्या, तिसऱ्या एवढ्याच वेतामध्ये शेळ्या फक्त
ते बकरी घ्यायची. ते बकरी झाली इकडे. ठेवायची मोठी वंडी तुझ्या ते नाही वंडी वंडी तिच्या तिकडून ती. हा, काय तिसऱ्या जाप्याची बकरी.
चालू जणेल आहे, चालू जणेल बोले जणेल.
हा, तीन बच्चे आहे तिला.
तीन बच्चे हिला पण, हिला पण तीन आहे, तिला पण तीन आहे समोरची ना.
हा हा हा
अरे वा वा. मित्रांनो, दोघी बच्चा बकऱ्यांनी तीन तीन बच्चे दिलेले आहेत.
तीन तीन बच्चे येईल.
मी काय म्हणतो, यांना तर वरतीला एक कास तुम्ही उचका, एक कास उचका, एक फोटो काढतो. मित्रांनो, आत्ता दावण आणली, तर दावण आणल्यानंतर तुम्हाला आता शेळ्या सोडून दाखवतोय. एक सोडून पण दाखवू, आता दावणीला बांधलेलं पण दाखवतोय. आता कुठं शेळीने थोडं काय चरलंय. तर शिंगडी वगैरे बघा तुम्ही शेळींची. हा जोडा मला सगळ्यात आवडता जोडा दिसतो, एकदम लाल कलरमध्ये एक नंबर जोडा आहे. त्याच्यानंतर इकडे हा पण जोडा सेम शिंगडीमध्ये जोडा आहे. ह्या ह्या दोघी सेम आहेत.
दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या
आणि ह्या बघा पाठी सहा सात, ठीक आहे,
हम्म. दुसऱ्या दुसऱ्या जाप्याच्या पोटात येऊन द्यायला.
बरोबर. तर ही धावण आहे, तुम्हाला बांधून दाखवली. आता या इकडच्या जनल्या आहेत म्हणून खोल गेलेल्या आहेत, पण खाली काच तुम्ही बघशाल, काच जबरदस्त आहे यांचीवाले दोघे.
पाय
हम्म बरोबर.
हे पाय, तीन तीन बच्चे आहेत त्यांना.
हम्म तीन तीन बच्चे. हा
हा, हे पाय,
वा वा वा, एक नंबर.
हे पाय, दुसऱ्याच या बकऱ्या.
या गाबणीत त्या तिकडच्या दुधाच्या दाखवल्या तीन.
हा, गाबणे आहेत. हम्म हे गाबणे आहेत, गाबणे.
मित्रांनो, ह्या पण ह्या पण तशाच लागतील. बघा, ही जबरदस्त लागेल अजून, जशा त्या लागलेल्या आहेत तशा ह्या पण लागतील.
हा हम्म हे बा गाभण.
ही पण बघा, ही पण एकदम कशी लागली गाभण आहे बघा.
हम्म दुसऱ्यात.
दुसऱ्यात का
हे बा दुसऱ्यात.
ही बघा गाभण. हो,
हम्म दुसऱ्यात
हे बघा, क्या बात आहे, एक नंबर गड्डा आहे मित्रांनो.
होऊन घ्या.
हा बघा मित्रांनो, पहिला जापाची शेळी एक नंबर.
पहिल्या जापेची. हा बाबा
हम्म हम्म बरोबर.
दुसऱ्यात बाबा दुसऱ्यात.
वा मित्रांनो, भरपूर शेळ्या आहेत, जवळच्या शेळ्या आहेत, म्हणजे एकदम एवढं आठ दिवसात हात जण जणणाऱ्या शेळ्या आहेत.
हम्म दुसऱ्यातच हा.
हम्म बरोबर.
अहो बाकरे आहेत पुन्हा पूर्ण माल ना माल तर हिशोब तुमची टाकू त्या बिचारा सामन्यावर आले.
हम्म
कशा देशात तुम्ही?
हा सतरा
हां,
पंधरा पासून तर हा
हजार बस, सतरा हजार सतरा हजार का टाकू.
सतरा प्रमाणे किती शेळ्या?
हा कितल्या का लेतो? वीस लेव, पंधरा लेव.
अच्छा, दहा शेळी.
हा शब्द आहे, शब्द आहे आपला.
नाही वीस, हा वीस पंचवीस वीस बावीस
वीस पंधरा पंधरा पुढे कितल्या का लेन तो?
हां, पंधराच्या पुढे का?
हा
हा हा दीड टाकू.
सतरा हजार देऊन टाकशाल. ओके
हम्म
मित्रांनो, पंधरा शेळ्याची पुढे पट्टी घ्यावं लागेल, तर सतरा हजार प्रमाणे तुम्हाला दाम होणार आहे. बाकी समोर या, अजून फोनवर बोला, चॅनलचं नाव सांगा, अजून दोन पैसे इकडे तिकडे होतील, काय टेन्शन नाही. बाकी शेळ्या इकडं चरता आहे. इथं पहिल्या त्याच्या पाठी भरपूर तुम्हाला बघायला भेटतील मध्ये. आता हे तुम्हाला दावण बांधली, ही जी दुसऱ्या तिसऱ्यातली दावण होती तुम्हाला बांधून दाखवली. पहिल्याच्या पाठी देखील मी तुम्हाला दाखवल्याच व्हिडिओमध्ये अगोदर. आता एक नॉर्मल तुम्हाला दावण बांधून दाखवली तुम्ही. ठीक आहे दादा, सोडून सोडून दाखवा थोडं मला आता.
सांग.
हे बघा मित्रांनो, पाठ आहे. वा वा मस्त. मित्रांनो, हे देखील माप एक नंबर माप आहे. मोजून दुसऱ्या त्याचे माप आहे, दुसऱ्या तिसऱ्यामध्ये, तिसऱ्याच असेल जाऊ.
पाहिजे दोघांनी काम केलं मला आलं फिरू घेतो आधी नाही का पाटा.
हे बघा, बरोबर. आता जबरदस्त दिसते. सकाळी उपाशी आल्या तुमच्या शेळ्या, त्याच्यामुळे नजरत नाही बसत लागत.
हा
गाडी उतरल्या उतरल्या थोडं चरेल. अजून उद्या अजून उद्या जास्त पावर करतील त्या शेळ्या बघा.
सकाळी बरोबर या
बरोबर.
वर्ण करा, काहीच मोकळी करा पण
हम्म
बोलत जा. दुसऱ्या जाप्याची पहिल्या जाप्याची बोलायचं, बोलणं शिकवा जरासं माणसाने.
असं तर बोलून मुकील ना.
हा यांनी पाणी पांटी तिकडे, त्यांनी पांटी इकडे करताकच
हे बघा मित्रांनो, पाठ आहे. <laughs>
सांगायचं.
आणि
दुसऱ्या जाप्याची पहिल्या जाप्याची तिसऱ्या जाप्यात तिसऱ्या पोटात आहे.
आवाज आवाज जरा बदल नको झाला फोन मध्ये आवाज बदल झाला.
अरे काय येड आहे तू? हा काय दुसऱ्या दुसऱ्या पोटात आहे.
बघू द्या मित्रांनो, नवं माप एकदम. हे बघा
हा
मस्त आहे, नवठाळ पाठी आहे सगळ्या. मित्रांनो, या शेळींच्या शिंगडीवरती कधीच जायचं नाही, यांची शिंगडी खूप मोठी असते. खाली कास पाहायची, नंतर अंगावरचा तो कपडा तो बघायचा.
दुसऱ्या पोटात आहे.
हे गरीबाची म्हैस
हा
ही गरिबाची म्हैस एक नंबर बकरी.
एक नंबर बघ.
हे बघा मित्रांनो, हा
काय तिसरा जाप आहे. हा
हा जोडा एक नंबर जोडा आहे कलरमध्ये.
हा.
ही पण मित्रांनो सेम तशीच लागेल जशी तुम्हाला ती अगोदरची दाखवली. आता ही ती एकदम तोलावर आलेली आहे. या थोड्या आहे तेवढा महिन्याच्या आत जाणाऱ्या.
दुसऱ्या जाप्याचा पाठ आहे.
दुसऱ्या झोपाच्या पाट्या मित्रांनो बघा. ही बघा एक नंबर साफ कास, एकदम शुद्ध साफ. बाकी ही बघा, ही पण जनलेली आहे. मित्रांनो ही शेळी गाभण असली का तेव्हा पोट बघायचं आणि जनल्यानंतर कास बघायची.
हा, हे एकच नंबर बकरी दिली सगळी दोन्ही बकऱ्या.
एक नंबर बघ. हा ना, गाभण असताना.
हा, गाडीमध्ये नाही आहे बांडी बांडी तिकडली बांडी.
कोणती ती तिकडची का? गाडीत जनली ती तिकडची.
पाय बकरीला तिसऱ्या जाप्याचे तीन बच्चे.
तीन बच्चे. हा
हा.
मित्रांनो ही गाडीत जनली.
बांडी तीन आहेत.
हा तिला तीन आहे तिला पण.
बच्चा फोटो करायचं आकाशमध्ये.
हा बच्चा थोडे उतरताना दाखवतो. बच्चे किती तुमच्याकडे आता?
अकरा.
अकरा बच्चे आहेत का? त्याच्यात बोकड वगैरे आहेत का?
बोकडे आहेत पाचशे.
पाच एक बोकड आहेत का? मग ते शेळीसोबत विकशाल का वेगळं विकशाल?
शिळेची बच्चा समजली आता बच्चा समज असं म्हणत असं की नको त्या कर्नाटकवाला असं म्हणे.
असं बच्चांचा काय दाम राहील? बच्चांचा काय दाम राहील?
सांगायचे त्याचे पंचवीसशे का
पंचवीसशे प्रमाणे का? दोन हजार होऊन जाईल का? नाही होणार? चालेल.
बकरी ना खाल थोडी संधी वाले ना त्यातली.
अच्छा अच्छा चालेल, ठीक आहे.
बघा बकरीचा काढा का त्याचा चेहरा तुला चेहरा
हो सगळे दाखवले एकदम. येस नाही विचार आहे, तेच नाही विचार आहे. तुम्हाला राय घेतात तुम्ही बी घ्या.
सफेद दाढी.
<laughs>